नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन मोठे अपडेट्स, पगारात मोठी वाढ होणार. फायद्याची आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे, ती सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या तासाची ते वाट पाहत होते तो तास आता येत आहे. सरकार लवकरच त्यांच्या महागाई भत्त्याची घोषणा करू शकते. सप्टेंबर महिना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी शगुन घेऊन येत आहे. महिन्याची सुरुवात नव्या आकड्यासह होईल. जुलै दोन हजार चोवीसचा A I C P I निर्देशांक क्रमांक जारी केला जाईल. त्यात चांगली वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणारा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यात जाहीर होणार आहे. महागाई भत्ता वाढीची घोषणा सप्टेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत A I C P I निर्देशांकाच्या संख्येवर महागाई भत्ता निश्चित करण्यात आला आहे. मात्र त्याची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. केंद्र सरकार लवकरच त्याला मंजुरी देऊ शकते. सूत्रांच्या माहितीनुसार यंदा सप्टेंबरमध्ये याची घोषणा होऊ शकते. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत याला मंजुरी मिळू शकते. महागाई भत्ता कितीने वाढणार पहा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्के वाढ होणार आहे. सध्या त्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के डी ए मिळत आहे, परंतु तीन टक्क्याच्या वाढीनंतर तो त्रेपन्न टक्के होईल. A I C P I निर्देशांकानुसार जून दोन हजार चोवीस पर्यंत एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न पॉईंट छत्तीस टक्क्यावर पोहोचला आहे. मात्र सरकार छोट्याची मोजणी करत नाही, त्यामुळे केवळ त्रेपन्न टक्केचाच निर्णय होणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.